आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
पेट्रोल पंपाच्या संचालकावर प्राणघातक हल्ला करून तीन लाख रुपये रक्कम घेऊन हल्लेखोर फरार. मूर्तिजापूर अमरावती राष्ट्रीय महामार्गावरील हिंदू स्मशानभूमी नजीक शुक्रवारी रात्री तीन हल्लेखोरांनी येथील नायरा पेट्रोल पंपाच्या संचालकात रस्त्यात गाडी अडवून डोळ्यात मिरचीची पूड टाकून धारदार शस्त्राने वार करून तीन लाख रुपये लुटल्याची घटना घडल्याने शहरात खळबळ उडाली आहे. मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर असलेल्या नायरा पेट्रोल पंपाचे संचालक दिनेश बुब यांना अज्ञात तीन हल्लेखोरांनी मूर्तिजापूर अमरावती राष्ट्रीय महामार्गावर हिंदू स्मशानभूमी नजीक त्यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करून तीन लाख रुपयांची बॅग लुटल्याची गांभीर्यजनक घटना शुक्रवारी रात्री साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान घडली आहे. या हल्ल्यात दिनेश बुब हे गंभीर जखमी झालेत. नेहमीप्रमाणे दिनेश बुब हे आपल्या नायरा पेट्रोल पंप इथून दिवसभराचा हिशोब संपवून पेट्रोल पंपाची तीन लाख रुपये रोख रक्कम घेऊन आपल्या कारने घरी जात असताना त्यांच्या पेट्रोल पंप नजीक हाकेच्या अंतरावर असलेल्या हिंदू स्मशानभूमीजवळ अज्ञात तीन युवकांनी गाडीवर लाठीने वार करून गाडी अडवली व त्यांच्या डोळ्यात मिरची पूड टाकून त्यांच्या जवळील रक्कम लुटण्याचा प्रयत्न केला. यावर दिनेश बुब यांनी अडवणूक केली असता हल्लेखोरांनी त्यांच्यावर धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला करून त्यांच्या जवळील तीन लाख रुपये रोख रक्कम लुटून फरार झाल्याची घटना घडल्याने शहरात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे मूर्तिजापूर शहरात व्यापाऱ्यास लुटण्याची ही तिसरी घटना असून गेल्या दोन दिवसांपूर्वी शहरातील स्टेशन विभाग परिसरातील भरदिवसा मार्केटमधून दुचाकी चोरीची ही घटना घडली आहे. तर दुकानफोड्या, घरफोड्या, वाहन चोरी, जनावरे चोरी ही चौथी ते पाचवी घटना आहे. मात्र यात मूर्तिजापूर शहर पोलिसांना आरोपी पकडण्यात अपयश आले असल्याने येथील पोलीस निरीक्षकांच्या कार्यावर प्रश्न उभे राहत असून चोरट्यांना पोलिसांचा धाकच राहिला नसल्याचं सदर घटनेवरून दिसत आहे. घटनेची माहिती मिळताच अकोल्याचे अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, मूर्तिजापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज दाभाडे, अकोला येथील स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक शंकर शेळके, पर्य उपनिरीक्षक गोपाल जाधव यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी पाहणी करून पुढील तपास सुरू असला तरी घटनास्थळावर मूर्तिजापूर शहर पोलिसांची अनुपस्थिती जाणवली. तर उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांनी प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर देण्यास टाळाटाळ केली.